लोकेशन वसमत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे नेतृत्वात आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यभरात शिवस्वराज्य यात्रा दौऱ्याचे आयोजन करण्यात आले असून दिनांक 17 ऑगस्ट रोजी वसमत येथील मयूर मंगल कार्यालय समोर शिवस्वराज्य यात्रा सभा संपन्न झाली यात्रेत प्रमुख उपस्थिती म्हणून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, प्रदेश युवा अध्यक्ष महेबूब शेख हे प्रमुख पाहुणे व अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन माजी मंत्री जयप्रकाश दांडगावकर, जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण, युवा जिल्हाध्यक्ष उमेश देशमुख यांच्या वतीने करण्यात आले होते.
विटा भीष्माचार्यांनी पुन्हा एकदा धनुष्य हातात घेण्याची गरज आहे. आपल्याला मी महाराष्ट्राचा पक्षाचा अध्यक्ष या नात्याने सांगतो, महाराष्ट्रातलं सरकार आपलं होणार आहे आणि आपलं सरकार येईल त्यावेळी तुम्हाला सन्मानाचं पद त्या सरकारमध्ये देण्याची व्यवस्था आम्ही सगळे करू. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, वसमतच्या विधानसभेच्या मतदारसंघाचा विकास थांबणार नाही. पारदर्शीपणाने सर्वांना विश्वासात घेऊन आपल्या सगळ्यांची सेवा डॉक्टर जयप्रकाश दांडेगावकर साहेबांनी पुढे होऊन करावी एवढीच विनंती शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या वतीनं मी त्यांना करायला या ठिकाणी आलोय. आमची शिवस्वराज्य यात्रा ही लढा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा या भूमिकेतनं आपल्या सगळ्यांच्या समोर आलेली आहे. तुम्ही सगळ्यांनी डोळ्यात तेल घालून काम करा. पुढच्या 2-2.5 महिने पूर्ण ताकदीनं तुम्ही काम करा. सर्व मार्गाचा अवलंब होणार आहे. वाम मार्गाने मिळवलेले पैसे या निवडणुकीत आता बाहेर येणार आहेत. त्या सगळ्या पैशांचा पाऊस इथं पडला तरी तुम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या विचारासाठी डॉक्टर दांडेगावकर साहेबांच्या मागे आपली सगळ्यांची ताकद उभी करावी एवढीच विनंती करतो. वेळ बराच झालेला आहे, पण
आत्ताची ही गर्दी पाहिल्यानंतर मला असं वाटलं होतं साहेब की आपण शिवस्वराज्य यात्रेच्या सभेला येतोय, पण आता आल्यानंतर खात्री पटली की ही तर वसमतचा आमदार बदलला जाणार याची ग्वाही देणारी, याची साक्ष देणारी ही सभा आहे. मगाशी दांडेगावकर साहेबांनी सांगितलं, पण येणारी विधानसभा अनेक अर्थाने महत्वाची आहे. म्हणजे आज माझ्या मराठवाड्यातला तरुण हा अस्वस्थ आहे. मराठवाड्यातल्या प्रत्येक गावात गेलं तर प्रत्येक गावात 250-300 तरुणाई तुम्हाला अशी दिसेल की लग्नाचं वय उलटून गेलं तरी सुद्धा अजून लग्न जमत नाही.
शेती करणाऱ्या पोरांना पोरी द्यायला कोण तयार नाही, शेती करायला पोरांना पोरी द्यायला कोण तयार नाही. याचं महत्वाचं कारण या भारतीय जनता पक्षानं शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं काम गेली 10 वर्ष सातत्याने केलं. आता आई निवडणुकीच्या तोंडावर योजना आणतात, पण मगाशीच मला जिंतूरमध्ये कोणतरी सांगितलं, लोकसभेला तुम्ही हिसका दाखवला, लोकसभेला मतांची झाली कडकी, म्हणून आता बहीण झाली यांची लाडकी. आणि ही जर परिस्थिती असेल तर भावांनो, या विधानसभेला जागरूक होऊन मतदान करण्याची गरज आहे. कारण विधानसभेची निवडणूक केवळ आमदार निवडून देणारी निवडणूक नाही, ही महाराष्ट्राचं भवितव्य ठरवणारी निवडणूक. महाराष्ट्राचं भवितव्य का ठरवणारी निवडणूक? कारण सगळ्या देशाचं या निवडणुकीकडे लक्ष लागलंय का नेमका महाराष्ट्र फोडाफोडीच्या राजकारणाला बळी पडणार, नेमका महाराष्ट्राचा स्वाभिमानी मतदार विकला जाणार की मराठी माणूस स्वाभिमानाच्या बाजूने ठामपणे उभा राहणार, हे ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचं आधी अभिनंदन करत की लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही हा निकाल घेतला. लोकसभेच्या निवडणुकीत येताना कोणीतरी हळूच कानात कुजबुजलं, सभेत गेला का साहेब आकडा विचारा, हा कशा कशात, अरे त्या पूर्णा नदीची काय अवस्था झाली, किती वाळू उपसावी याचा कधीतरी विचार व्हायला पाहिजे. पण याला कुणाचा नेमका आशीर्वाद लाभतोय? हे जेव्हा अवैध धंदे होतात ते आले का? माझ्या पत्रकार बांधवांनी असं सांगितलं, लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांना सुद्धा या महायुतीच्या सरकारविरोधात मोर्चा काढावा लागतो आणि या आमच्या तरुण पत्रकारावर 18-18 केसेस जर दाखल होत असतील तर नक्कीच कुठंतरी पाणी मुरतंय हे तुमच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही.
आणि तो जेंटलमॅन मग फक्त काही विशिष्ट कामाच्या मागे लागले. पण मुळात लोकशाहीमध्ये पत्रकारांना आपलं मत मांडायचा अधिकार असतो. जर एखादा पत्रकार लोकशाही त्यांचं मत मांडतोय, ते मत तुमचं चुकीचं आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्यांना धमक्या देऊन गुन्हे दाखल करण्यापेक्षा त्यांच्यावर आबरू नुकसानीचा दावा त्या ठिकाणी दाखल करू शकता. पण दुर्दैवानं तसा या मतदारसंघात घडलं नाही. सत्तेचा दुरुपयोग झाला. आपल्या कामावर जे कोणी बोट दाखवील त्याला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न झाला.
पण दांडेगावकर साहेबांचं कौतुक याच्यासाठी आहे, ज्या वेळेला हे राजू जंटलमॅन हे शपथविधीला तिकडे गेले त्यावेळेला आम्ही सातत्याने सांगायचो की हे आता एवढे टक्केवारीच्या नादी लागलेत की हे तिकडून परत येणार नाही. पण दांडेगावकर साहेबांना त्यांनी प्रयत्न केले. दांडेगावकर साहेब.
त्यामुळं बोलायचं एक, विकासाची भाषा करायची. आजही 140 कोटी लोकसंख्येपैकी 80 कोटी लोकांना अन्न सुरक्षेचं कवच जर द्यावं लागत असेल तर 10 वर्षामध्ये काय प्रगती केली आपण? कुठलीही प्रगती केली नाही. शेती, इंडस्ट्री, उद्योग, व्यापार सगळ्यांचे हाल केले आणि एक भीतीचं वातावरण महाराष्ट्रभरामध्ये आणि देशामध्ये निर्माण केलंय. म्हणून ही स्वराज्य यात्रा आहे की शिवाजी महाराजांना अपेक्षित जे राज्य होतं, रयतेचं राज्य, कुणावरही अन्याय न होणारं राज्य, ते पुन्हा स्थापित व्हावं म्हणून जयंत पाटील साहेबांनी ही यात्रा काढली आहे. लोकशाहीचा पूर्ण चक्काचूर मांडलाय. आताच महबूब भाईंनी 2019 ते 24 जवळजवळ इतिहास सांगितला. मी खरंच थांबलो पवार साहेबांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन की हा एक चांगला मुलगा आहे. सामूहिक लग्न केलीत, आरोग्याचे मेळावे घेतले, म्हटलं आपण थांबावं. मला तुम्ही सगळं दिलं होतं, पवार साहेबांनी मंत्री केलं होतं, सहकारी कारखानदारीत मी होतो. म्हणलं आपल्याला सगळं मिळालंय, नव्या चांगल्या तरुणाला संधी द्यावी म्हणून 19 मध्ये संधी दिली. पण प्रत्यक्षात पाळण्यातले पाय आणि या 5 वर्षात चालणारे पाय याच्यामध्ये फार अंतर झालं. हे म्हणून पुन्हा एकदा आता आपणाला फेरविचार करावा लागणार आहे. कालच्या विधान परिषदेच्या मतदानापर्यंत जरी परत आले असते तर मला हे बोलण्याची गरज पडत नव्हती. मला वाटलं गेले, येता का परत? नाही म्हणले आपण साहेबाला कसं सोडता येईल, येतो. पण विधान परिषदेच्या मतदानाच्या वेळी 10:30 वाजता मला जयंत पाटलाचा रात्री फोन आला की तुमचे आमदार फोन उचलत नाही. मी फोन करून त्यांना सांगितलं की जयंत पाटील साहेबाचा फोन घ्या. काय त्या दोघांचं बोलणं झालं मला माहीत नाही, पण मला विधान परिषदेला या बाजूला मतदान करतील ही अपेक्षा होती. पण एकदा रक्त तोंडाला आग्रह केला. 7 तारखेला आपण बैठक घेतली आणि त्या बैठकीच्या निर्णयाप्रमाणे आज तुम्हाला सगळ्यांना निमंत्रण दिलेलं आहे.
मी दुसऱ्याच्या बाबतीत बोलताना एवढंच बोलतो की जेव्हा तत्वावरती आच येते, चांगली माणसं रांग सोडून बेरांग चालतात, त्यावेळी आपणाला हा मार्ग जनतेला दुरुस्त करावा लागतो. अख्ख्या महाराष्ट्राचं राजकारण बिघडलंय. मर्द असते स्वतःचे वेगळे पक्ष स्थापन करायचे होते. शेंबड्या पोराला माहिती आहे, शिवसेना बाळासाहेब ठाकरेनं तयार केली, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांनी तयार केली, पण यांचे निवडणूक आयोगावरती दबाव, यांचे सगळ्यावरती दबाव आणि त्यांनी सांगितले की खरी राष्ट्रवादी ही दादाची आहे, खरी राष्ट्रवादी ही शिंदेची आहे. पण लोकसभेच्या निवडणुकीत लोकांनी दाखवून दिलं की खरी राष्ट्रवादी कुणाची आहे. त्याबद्दल मी सगळ्या जनतेचे आभार मानतो. पुष्कळ काही बोलण्यासारखं आहे. विकासाची बरीच नारळं मागच्या 5 वर्षात फोडल्या गेली. जाहिरात खूप झाली, व्हॉट्सअपवर फोटो आले, पण रस्ते शिल्लक आहेत का? मी दोनच गतिमान सरकारचे उदाहरण देतो. 6 वर्ष झाले हा नांदेड परभणी रस्ता चालू आहे, गतिमान सरकार म्हणतात तुम्हाला. आशेगाव ते हयातनगरचा सरकारचा रस्ता या 5 वर्षात दोनदा दुरुस्त झाला. काय रस्त्याची अवस्था आहे, काल गेलो, पाऊस पडला तर मोटरसायकल जाऊ शकत नाही. नद्यानं बंधारे केलेत, 50-50 लाखाचे एस्टिमेट असलेले बंधारे. सुप्रमा हा मंत्रालयातला लय लाडका शब्द आहे, सुधारित प्रशासकीय मान्यता. 50 लाखाचे बंधारे सव्वा सव्वा कोटीला गेले. विजेचे खांब पाहिजे असतील तर 30,000 40,000 रुपये खांबाला द्यावं लागायले. ट्रान्सफॉर्मर पाहिजे असतील तर 40-40 हजार, 50-50 हजार, लाख लाख रुपये. बीएनसीला ठिकठिकाणी अनेक मंत्री होते. त्या सगळ्याच जर आपल्याला दुरुस्त करायचं असेल, हा जिल्हा कधी खूप चांगला होता. आज भयमुक्त जिल्हा झालेला आहे, भ्रष्टाचार युक्त जिल्हा झाला आहे. भ्रष्टाचार मुक्त भारताची संकल्पना मोदीजी बोलले होते, पण आज कुठलंही काम फुकट होत नाही. गरीबाचं रॅशन कार्ड, पिवळं कार्ड काढायला सुद्धा 800 ते 1000 रुपये लागायला लागले. फेरफार करायला
5,000 5,000.
फेरफार 20,000 ते 1 लाख रुपये लागायला लागले. काय मतदारसंघाची अवस्था करून ठेवली, काय जिल्ह्याची आणि महाराष्ट्राची अवस्था करून ठेवली. जर हे बदलायचं असेल आपणाला तर माझी नम्र विनंती आहे, समोरचे चाणाक्ष.